नमस्कार, मी आज बनवणार आहे बेसन घालून शिमला मिरचीची भाजी. त्यासाठी इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतली आहे. आता मी शिमला मिरची छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यात मी अर्धीपेक्षा थोडंसं जास्त मी चण्याचं पीठ घेतलं आहे आणि ते मी छान खरपूस भाजून घेणार आहे सुगंध येईपर्यंत. आता सुगंध यायला लागला आहे, माझं पीठ भाजून झालं आहे. आता मी ते वाटीत काढून घेतलं आहे. आता मी कढईत तेल टाकते, मोहरी टाकते, 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकते, 4-5 कढीपत्त्याची पानं टाकते. आता मी शिमला मिरची टाकते. हिंग टाकते. आता मी हळद टाकते. एक चमचा मालवणी मसाला टाकते. अर्धा चमचा मी धना पावडर टाकते. आणि छान असं मी मिक्स करून घेते आणि मंद आचेवर मी वाफेवर शिजवून घेते. आता मी मीठ टाकते. आता मी परत झाकून शिजवून घेते. आता मी हे चण्याचं पीठ टाकते वाटीतलं. छान मिक्स करून घेते. आणि वरून मी थोडंसं असं पाणी शिंपडते, खाली जास्त चिटकू नये म्हणून. कोथिंबीर टाकते. आता परत मी थोडा वेळ शिजवून घेते.
ही माझी भाजी तयार झाली आहे. मी काढून घेते भाजी. ही माझी बेसन घालून शिमला मिरची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.